स्वाध्याय इयत्ता चौथी, विषय मराठी, पाठ सहावा, मायेची पाखरं. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. पाहुण्यांनी अगोदर जेवायला का नाकारले? उत्तर, वसतिगृहाच्या मुलांनी केलेले जेवण चांगले नसेल म्हणून पाहुण्यांनी अगोदर जेवायचे नाकारले. आ. वसतिगृहातील मुलांवर अण्णांची माया कोणाप्रमाणे होती? वसतिगृहातील मुलांवर अण्णांची आई-वडिलांप्रमाणे माया होती. ई. अण्णा आयुष्यभर कोणाच्या शिक्षणासाठी झटत राहिले? उत्तर, अण्णा आयुष्यभर गोरगरिबांच्या मुलामुलींच्या शिक्षणासाठी झटत राहिले. ई. कर्मवीर भाऊरावांनी कोणत्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शाळा सुरू केल्या? उत्तर, कर्मवीर भाऊरावांनी रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शाळा सुरू केल्या. प्रश्न दुसरा, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. अ. संस्थेच्या आवारात एक मोठे टिंबटिंब होते. वडाचे झाड. आ. स्वतःची टिंबटिंब त्यांच्या अंगावर घातली. उत्तर, कांबळी. ई. त्या मुलांपैकी कितीतरी जणांना टिंबटिंब नव्हती. आई. अण्णा, आपण खरेखुरे या मुलांचे टिंबटिंब आहात. उत्तर, आई-बाप. प्रश्न तिसरा, कोण कोणाला म्हणाले? अ. आता इथेच मुक्काम करा, असे भाऊराव लेखकांना म्हणाले. जा रे, स्वयंपाकघरात काही शिल्लक असेल ते घेऊन ये बघू, असे भाऊराव एका मुलाला म्हणाले. ई. आपणास उदंड आयुष्य मिळो, असे लेखक भाऊरावांना म्हणाले. प्रश्न चौथा, थोडक्यात उत्तरे लिहा. अ. लेखक उपाशी आहेत हे समजल्यावर अण्णांनी काय केले?
लेखक उपाशी आहेत हे कळल्यावर अण्णांनी एका मुलाला आज्ञा केली. ते म्हणाले, जा रे, स्वयंपाकघरात काय काही शिल्लक असेल ते घेऊन ये. मुलगा धावत स्वयंपाकघरात गेला आणि पिठले, भाकरी, कांदा व तेल एका वाटीत घेऊन आला. मध्यरात्रीनंतर कोणता प्रसंग घडला? कडाक्याची थंडी होती. मध्यरात्र उलटून गेली. त्यांना उठले होते. त्यांनी हातात कंदील घेतला होता. प्रत्येक मुलाला झोप लागली की नाही, त्यांच्या अंगावर पांघरूण आहे की नाही अण्णा पाहू लागले. त्यांनी पाहिले की एका मुलगा थंडीने कुडकुडत आहे. अण्णा त्याच्याजवळ गेले. त्यांनी त्याला आपल्या दोन्ही हातांनी अलगद उचलले. स्वतःच्या बिछान्यावर आणून झोपवले. स्वतःची कांबळी त्याच्या अंगावर घातली. त्याला अगदी आपल्या पोटाशी धरले. त्या उबेने तो मुलगा गाढ झोपी गेला. ई. सकाळी उठल्यावर लेखकाच्या तोंडून कोणते उद्गार निघाले? उत्तर, थंडीने कुडकुडणाऱ्या मुलाला अण्णांनी रात्री स्वतःच्या बिछान्यात आईच्या मायेने झोपवले हा प्रसंग लेखकांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिला. सकाळी लेखक उठले व अण्णांना कडकडून भेटले. लेखक म्हणाले, आपण खरेखुरे या मुलांचे आईबाप आहात. या मुलांचेच नव्हे तर या महाराष्ट्रातील गोरगरिबांच्या मुलाचे आपण पालक आहात. आपणास उदंड आयुष्य मिळो. प्रश्न पाचवा, वाक्प्रचार व त्यांचा अर्थ यांच्या जोड्या जुळवा. अ गट, टाळाटाळ करणे. 2. पोटात कावळे ओरडणे. 3. डोळा लागणे. 4. झटत राहणे. ब गट, अ. झोप लागणे. आ. सतत प्रयत्न करणे. ई. एखादी गोष्ट करण्याचे टाळणे. ई. खूप भूक लागणे. टाळाटाळ करणे, एखादी गोष्ट करण्याचे टाळणे, पोटात कावळे ओरडणे, खूप भूक लागणे, डोळा लागणे, झोप लागणे, झटत राहणे, सतत प्रयत्न करणे.
प्रश्न सहावा, लेखकाच्या पोटात कावळे ओरडत होते म्हणजे लेखकाला भूक लागली होती. आता पुढील वाक्यातील रंगीत शब्दाचा अर्थ शिक्षकांच्या मदतीने समजून घ्या. भरपूर जेवण झाल्यावर नाना अजगरासारखे पडून होते, म्हणजेच खाल्ल्यावर अजगर सुस्त पडून राहते त्याप्रमाणे नाना सुस्त पडून होते. आ. दुपारच्या वेळी हळूच खाऊ घेताना बंड्या अजिबात आवाज होऊ देत नाही म्हणून त्याला सगळे मांजरीच्या पायाचा म्हणतात. मांजराच्या पायाखाली गादीसारखा भाग असतो, त्यामुळे मांजराच्या पायाचा आवाज येत नाही. त्याचप्रमाणे बंड्या अलगद पाय टाकत हळूच चालतो व त्यामुळे त्याच्या पायांचा आवाज होत नाही. प्रश्न सातवा, लेखकाला कर्मवीर भाऊराव पाटलाबद्दल अत्यंत आदर आहे. तसा तुम्हाला आदर वाटणाऱ्या व्यक्तीबद्दल 5 ते 7 ओळी लिहा. या प्रश्नाचे उत्तर तुम्ही स्वतः तुम्हाला आदर वाटणाऱ्या व्यक्तीबद्दल लिहायचे आहे. प्रश्न आठवा, सुरुवातीला एक वाक्य दिले आहे. तुमच्या मनाने पुढील वाक्य लिहा. अ. सकाळची वेळ होती. पाखरे किलबिलाट करत होती. सर्वत्र प्रसन्न वातावरण होते. आई सडा रांगोळी करत होती. आ. बागेत गेल्यावर मला एक अळी दिसली. तिचा रंग हिरवा होता. तिला अनेक पाय होते. ती झाडाच्या पानावर हळूहळू चढत होती. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा.